सज्जन दुर्जनाशी दुर्जन खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या या ठिकाणी बीड जिल्ह्यामधील ट्रेनी शिक्षकांनी कालपासून बेमुदत ठिय्या आंदोलन मांडलेलं आहे आणि त्यांच्याशी आपण आता थेट संवाद साधणार आहोत. आपले मित्र आहेत तुळशीराम, त्यांच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांसोबत थेट जोडलेले आहोत बीडमधून. या ठिकाणी तुळशीराम, विद्यार्थ्यांच्या काय मागण्या आहेत आणि कशा पद्धतीने त्यांच्या भावना आहेत सध्या कालपासून प्रतिसाद कसा आहे मुलांचा? या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर तुम्ही बघू शकता महिला सुद्धा आहेत आणि मोठ्या प्रमाणावरती पुरुष सुद्धा आहेत. म्हणजे लाडका भाऊ आणि लाडक्या बहिणी या ठिकाणी बेमुदत ठिय्या आंदोलनासाठी बसलेले आहेत बीड जिल्ह्यामध्ये. कार्यकाळ वाढवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांची नेमकी काय भूमिका आहे आपण जाणून घेणार आहोत. मुलं कुठून जाऊन आले तुळशीराम?
अलीम सर. का सर?
असा समोर असं फ्रंट कॅमेरा घेऊन त्यांच्या एखाद्या पशी देऊ, मी त्यांच्यासोबत बोलतो.
काय म्हणले सर?
शिक्षकांचा कार्यकाळ, शिक्षकांचा कार्यकाळ, अरे नोकरी आमच्या हक्काची, अरे नोकरी आमच्या हक्काची. ट्रेनी शिक्षकांचा कार्यकाळ, ट्रेनी शिक्षकांचा कार्यकाळ, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, ट्रेनी शिक्षकांचा कार्यकाळ, ट्रेनी शिक्षकांचा कार्यकाळ, अरे नोकरी आमच्या हक्काची, अरे नोकरी आमच्या हक्काची.
मला हे विचारायचंय तुळशीराम, एखाद्या प्रशिक्षणार्थ्याकडे आपण त्यांच्याशी बोलायचंय मला प्रशिक्षणार्थ्यांसोबत.
हा सर, बोला. Okay sir, okay sir.
महिलांसोबत बोलेल.
कोण बोलताय मॅडम? हा सर बोला, मॅडम बोलतात.
हा, द्या मॅडम. मॅडम, कसं फ्रंट कॅमेरा द्या ना तुळशीराम मॅडम कडे.
फ्रंट कॅमेरा करू? Okay sir.
हा, बोला सर.
मॅडम नमस्कार.
हा, नमस्कार सर.
नमस्कार मॅडम, काय म्हणजे कधीपासून बसल्या तुम्ही म्हणजे ठिय्या आंदोलनासाठी आणि सरकारकडून काय मागणी आहे तुमच्या?
सर, आमची एकच मागणी की आम्हाला प्रशिक्षणार्थ्यांना एवढे क्वालिफाईड असून पण शासन प्रशिक्षण देत आहे, पण आमच्या एवढीच मागणी की आमचं जे प्रशिक्षण आहे ते कंप्लीट 6 महिन्यात कंप्लीट होतंय का? विद्यार्थ्याची शाळा 12 महिन्याची, मग आम्ही अर्धवट प्रशिक्षण द्यायला शासन, म्हणजे जेव्हा त्यांना गरज लागते तेव्हा आमचा वापर करून घेतात आणि आता आमची गरज नाही तर आम्हाला रस्त्यावर सोडायलेत.
बरोबर.
शासनाला आमची एवढीच विनंती आहे, तळमळीची विनंती आहे की जसं आईचं आणि मुलाचं नातं असतंय तसं आमचं त्या विद्यार्थ्यासोबत लढा लागलाय. तुम्ही आमच्या भावनांशी खेळा, पण आमचा ज्यांच्याशी लढा लागलाय त्यांच्या भावनांशी खेळू नका. जे विद्यार्थी आमच्यासाठी आज रडतात सर, त्यांना आमचा कार्यकाळ संपलाय असं कळालं की ते रडतात विद्यार्थी आम्हाला धरून.
अगदी बरोबर. एक म्हणजे जो लाख रुपये पगार घेऊन शिक्षक काम करत नाही त्याच्यापेक्षा चांगलं काम प्रशिक्षणार्थ्यांनी केलेलं आहे.
हा सर.
बरोबर. असं सर्व मुलांची पालकांची भावना आहे.
हो सर.
अशी परिस्थिती असताना देखील त्या ठिकाणी शासन का बरं तुम्हाला असं वाटतं की प्रशिक्षणार्थ्यांसोबत थोडंसं अन्यायकारक वागत आहे?
हा सर.
कारण की त्या सर्टिफिकेटचा काही उपयोग होईल असं वाटतच नाही.
थोडस नाही सर, थोडस नाही, जास्तच अन्याय व्हायला लागलाय. प्रशिक्षण असं की आमचं D.Ed, BA, MSIT typing सगळं क्वालिफाईड बघितलं, अक्षरशः आमचं कॅरेक्टर सर्टिफिकेट पण काढलं. मग आता अडथळा कशात आहे? जेणेकरून आमची एक रुपया कमाई नव्हती त्यावेळेस शासनाने आम्हाला 10,000 रुपये खर्च करायला लावला आणि आता पगार तर नाहीच नाही.
हा, बरोबर
पण आम्ही जेवढ्या
बरोबर बरोबर, बोला ना.
जेवढ्या पेमेंटवर काम करायलो एवढं तर रोजगार तरी आम्हाला भेटू शकतोय. पण आमच्या मनात कुठेतरी अशी जिद्द निर्माण झाली होती की आम्हाला ज्ञान दान करायचं होतं सर, म्हणून आम्ही ह्या क्षेत्रामध्ये उतरलो.
बरोबर.
तर ही संधी आमची किमान हिरावून घेऊ नये शासनाने असं आम्हाला वाटते. आम्हाला ज्ञानदान करायचंय,
कार्यकाळ वाढवून.
शिंदे साहेब
कार्यकाळ वाढवावं एवढीच इच्छा आहे सर आमची.
शिंदे साहेबांनी त्या दिवशी सांगितलं की कार्यकाळ वाढवू म्हणून. तुम्हाला शिंदे
हम्म.
हो हो सर.
साहेबांकडून किती अपेक्षा आहेत?
हो सर, फक्त कार्यकाळ वाढवावं हीच अपेक्षा आहे आमची.
त्या दिवशी शिंदे साहेबांनी ताई आणखी दुसरं बोला.
मॅडम कोण बोलताय? मॅडम बोलता का? लाईव्ह चालू आहे, लाईव्ह युट्यूब वर बघू शकता आपण.
बोला सर कडे.
सर तुम्ही बोला.
सर नमस्कार.
नमस्कार. सर्वप्रथम
नमस्कार सर. सर सर एक मिनिट.
महाराष्ट्राचे मागच्या सरकारमधील महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री म्हणून आपले आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी त्यांना त्यावेळेस लाडक्या बहिणीचे आणि लाडक्या भावाचे खरंच ते भाऊ ठरलेले होते. परंतु आता त्यांच्यानंतर एक देवेंद्र बाहुबली आलेले आहेत, आपले देवेंद्र भाऊ फडणवीस यांना विनंती आहे की मागच्या सरकारने आम्हाला नियुक्ती देऊन 6 महिन्याची नियुक्ती देऊन आम्हाला एक रोजगार उपलब्ध करून दिला. परंतु आदरणीय शिंदे साहेब बोलले होते की प्रशिक्षण झाल्यानंतर आम्हाला त्या ठिकाणी नोकरी, कायमस्वरूपी नोकरी त्यांना देण्यात येणार आहे. तर परंतु आता 6 महिन्यांचा कालावधी आम्ही 4-4 दिवस झाला आम्ही आता घरी बसलेलो आहोत. आता आम्ही परत बेरोजगार झालेलो आहेत. शासनाला हेच करायचं आहे का, रोजगार 6 महिने द्यायचा आणि त्याच्या अगोदर कुठेतरी आपापले काम धंद्याला कुठल्या व्यवसायामध्ये असणारे जे हे मुलं आहेत त्यांना तुमच्या या प्रशिक्षण सेवेमध्ये घेतलं आणि परत बेरोजगार करून तुम्ही त्यांना वाऱ्यावर सोडणार आहात का? एवढीच माझी या सरकारला विनंती आहे.
मला असं म्हणायचंय,
द्यायला.
तुम्ही तर द्या ना.
दादांकडे द्या ना एक मिनिट. हा, हॅलो सर, तुळशीराम.
नमस्कार. माझा सर्वांना विनंती आहे की
एक मिनिट सर. हॅलो हॅलो, माझा आवाज येतो का तुम्हाला?
हो, येतो सर, येतो येतो.
मला असं म्हणायचंय, तुम्ही किती शिक्षक आणि कधीपासून बसलेले आहात आंदोलनासाठी?
कधीपासून?
आता जवळपास 2 दिवस झाले सर या ठिकाणी.
तुम्हाला सर्वात जास्त अपेक्षा कोणाकडून आहेत? फडणवीस साहेब कडून आहे, शिंदे साहेब कडून आहेत की अजित पवार सरांकडून आहे?
आम्हाला सगळ्यात जास्त अपेक्षा एकनाथ शिंदे साहेबांकडून आहे की त्यांनी दिलेला शब्द ते पाळतात, हे आम्हाला माहीत आहे आणि अख्ख्या महाराष्ट्राला सुद्धा माहीत आहे की एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेले शब्द महाराष्ट्रामध्ये सगळ्यांनी पाळलेले आहेत.
कसं करायचं करा.
एक मिनिट सर, सर एक मिनिट.
मला असं म्हणायचं, जर हा बोला सर, कोण बोलतोय? माझा प्रश्न, मी प्रश्न विचारतो, नंतर उत्तर द्या.
सर बोला.
हा, मला असा प्रश्न विचारायचा आहे की जर समजा येत्या हिवाळी अधिवेशना, माफ करा, अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आपला प्रश्न मार्गी नाही लागला तर पुढची भूमिका तुमची काय राहणार आहे?
येणाऱ्या जर अर्थसंकल्पामध्ये ट्रेनी शिक्षकांचा मुद्दा जर मांडण्यात आला नाही किंवा आमची शिफारस जी आहे त्याची जर दखल घेण्यात आली नाही तर येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील जो युवा वर्ग आहे तो रस्त्यावरती उतरेल आणि शासनाला ताकदीनं असं सांगू की तुम्हाला आमचा कार्यकाळ वाढवून द्यावाच लागेल आणि आमच्या मागण्या पूर्ण कराव्या लागतील. जर तुम्ही तसं केलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था याच्या इलेक्शन होणार आहेत, त्यासाठी प्रत्येक युवा हा त्याला बहिष्कार करेलच, परंतु आम्ही आमच्या घरातील जेवढे मतदार आहेत त्यांना आम्ही मतदान करू देणार नाही, हे आम्ही या ठिकाणी स्पष्टपणे सांगू इच्छितो.
मला एक सांगा.
महिला महिला तिकडे महिला राहिले बोलायचं.
बोलू द्या तुळशीराम, सर्वांना बोलू द्या.
हो सर, हो. कोण मॅडम बोलणार? सर एक मिनिट मॅडम.
नमस्कार सर. सर आम्ही हा नमस्कार.
मॅडम नमस्कार. एक मिनिट, एक मिनिट. ताई, मला सांगा, तुम्ही ज्यावेळेस जॉईन केलं, आवाज येतो का माझा तुम्हाला?
सर बोला सर तुम्ही.
तुळशीराम, माझा आवाज त्यांच्यापर्यंत गेला पाहिजे, फ्रंट कॅमेरा लावून दे त्यांना.
फ्रंट कॅमेरा लावू का सर?
हा, त्यांना हा लावून द्या. हा ताई नमस्कार, मी दिसतो तुम्हाला?
हा नमस्कार. हा.
माझा असा प्रश्न आहे की ज्यावेळेस तुम्ही या प्रशिक्षण योजनेमध्ये रुजू झाला त्या दिवशी, तर तुम्हाला असं वाटलं होतं की शासन आपला भविष्यामध्ये विचार करेल? निश्चितच.
सर आमचे प्रॉब्लेम वेगळेच आहेत. आम्ही संस्थेवरले ट्रेनी टीचर.
अच्छा, असू द्या ना मग तरी सुद्धा.
हा तर आम्ही संस्थेवरले ट्रेनी टीचर आहेत. तर आमचं असं झालं की सरांनी सांगितलं.
बोला बोला बोला.
सरांनी सांगितलं की मुख्याध्यापकांना घ्या वगैरे म्हणून, पण त्यांनी काय केलं की नाही घेतलं, म्हणजे मुख्याध्यापकांना घ्यायला सांगितलं. मुख्याध्यापक आमच्या डॉक्युमेंटवर फक्त मुख्याध्यापक आणि केंद्र प्रमुख यांच्या सिग्नेचर आहेत, बाकीच्या गट शिक्षण अधिकारी किंवा जीवन कौशल्य विभाग यांच्या कोणाच्याही सिग्नेचर वगैरे नाहीये. आज 6 महिने आम्ही कंप्लीट केले, आम्ही दरवेळेस यांच्याकडे येतोय, 6 महिने कंप्लीट केले आम्ही, परंतु हे बोलतात की आमच्याकडे नाहीये. बीडला आलं तर बीडला बोलतात की आमच्याकडे नाहीये, केजमध्ये ऑफिसमध्ये गेलं तर ऑफिसमध्येही बोलतात की आमच्याकडे नाहीये. म्हणजे फक्त आम्ही ऑनलाईन केलेलं आहे, पण ऑनलाईन केलेलं नाही.
मॅडम कंटिन्यू.
फक्त आम्ही एक शाळेवर रुजू झालेलो आहे, बाकी आमचं काहीच नाही.
मग तुम्हाला पगार मिळाला की नाही ताई?
काहीच नाही सर.
एक महिन्याचा पगार नाही सर.
आमचा एक महिन्याचाही पगार झालेला नाही.
किती जण आहेत असे ज्यांना म्हणजे पगारच मिळालेला नाहीये?
2 महिन्याचे, 2-2 महिन्याचे झाले.
नाही, आमचे 2-2 महिन्याचे नाही, आमचं काहीच झालेलं नाही.
सर, सुरुवातीपासून एक बी पेमेंट नाही.
काहीच झालेलं नाहीये.
संस्थेवरती घेतलेलं आहे ट्रेनिंग शिक्षक म्हणून.
तुळशीराम, फ्रंट कॅमेरा करून दे ना ताई. नाही
का सर?
यांचा प्रश्न, असे किती जण आहेत की ज्यांचा एका महिन्याचा पगार नाही झाला?
भरपूर आहेत. किती मॅडम सगळे आपले?
तालुक्यामधले सगळेच आहेत.
केज तालुक्यामधले जवळपास 50-60 का?
हो, 50-60.
70 जण आहेत सर.
तुळशीराम, हा विषय का नाही दिला मला? म्हणजे हा विषय तर फार गंभीर आहे.
सर, त्यांनी आजच प्रश्न उपस्थित केलाय, आम्हाला पण माहित नाहीये.
म्हणजे आम्ही ऑफिस वगैरे येत होतो,
ऑफिसला त्यांनी चकरा मारून गेले जणू.
तुळशीराम.
हा सर, बोला.
ही जे सगळी मुलं आहेत ना, यांचा मोबाईल नंबर मला पाठव सर्वांचा.
हा.
आणि मी या सर्वांना एक एक करून लाईव्ह घेतो. यांना कसे काय नाही 6-6 महिने पगार दिले ते बघूयात कसं काय नाही होते यांचा पगार तर.
चालतंय सर, चालतंय, ठीक आहे सर.
या ताईंचं नाव काय?
ताई, नाव सांगा.
वायबसे निकिता.
वाय बसे निकिता.
निकिता ताई, तुमचा 6 महिने पगार नाही झाला, तुम्ही आवाज का नाही उचलला इतक्या दिवसपर्यंत?
सर, म्हणजे
2-2 महिन्यांचीच झालेत आमचे.
आम्ही करत होतो, आम्हाला बोलले की होईल होईल नाही का, मग आम्ही
सर, अजून काही मॅडम आहेत बोलणारे?
हा, द्या ना, द्या ना.
हा मॅडम, तुम्ही बोला.
तर आम्ही केज तालुक्यातील संस्थेवरील सर्व ट्रेनी टीचर आहेत आणि 6 महिने झाले आम्ही काम करतोय संस्थेवर, पण आजपर्यंत आमचं कोणतंही ऑनलाईन काम केलेलं नाहीये, त्यामुळे आम्हाला पेमेंटही भेटलेलं नाहीये.
ताईचं नाव काय सांगा?
नाव सांगा.
शाळेचं म्हणजे पूर्ण केज तालुक्यातल्या पूर्ण संस्थेचं सर, पूर्ण जेवढ्या केज तालुक्यामध्ये जेवढ्या संस्था आहेत. माझं नाव प्रतीक्षा राजेंद्र गुंड.
प्रतीक्षा ताई, मला सांगा, तुम्ही 6 महिने तुमचा पगार नाही झालाय तुम्ही म्हणताय, तुमचा कार्यकाळ संपत आलेला असेल, बरोबर?
हो सर, हो, संपत आला.
मग अद्यापर्यंत जर तुमचं एकही पेमेंट नव्हतं तर
आतापर्यंत बऱ्याच ठिकाणी गेलो सर, पण आम्हाला बोलतात की तुमचा आणि आमचा काही संबंध नाहीये, त्यामुळे मग आजपर्यंत आम्ही आमचा कार्यकाल आम्हाला दिलेला तेवढा आम्ही कंप्लीट केला.
अशी किती मुलं
आवाज सर, आवाज येत नाही.
अशी किती मुलं आहेत की ज्यांना एकही महिन्याचा पगार झाला नाही, पण त्यांचा कार्यकाळ संपला?
म्हणजे संस्थेवरील पूर्ण जेवढ्या केज तालुक्यात संस्था आहे, 70 ते 80 असतील ट्रेनी टीचर, 60-70 ट्रेनी टीचर आहेत की त्यांना आणखी एकही रुपये पगार झालेला नाहीये किंवा त्यांचे ऑनलाईन कामच केलेलं नाही, त्यामुळे पगाराचा प्रश्नच येत नाही पुढचा.
पण 6 महिने पगार नाहीये तुम्हाला, 6 महिने पगार, एकही महिन्याचा पगार नाही झाला.
एकही नाही, एकही महिन्याचा नाहीये. फक्त रुजू करून घेतलं आम्हाला, त्याच्यानंतर काहीच दिलेलं नाहीये. आणि आम्ही 6 महिने पूर्ण कंप्लीट होईपर्यंत आमचं आम्ही काम केलेलं आहे.
बरं, तुम्ही
आमचं प्रामाणिकपणाने सर 6 महिने आम्ही काम केलेलं आहे.
तुम्ही ज्या संस्थेवरती होत्या प्रतीक्षा ताई, मला सांगा, त्या संस्थेच्या मुख्याध्यापकांनी तुमचं अटेंडन्स महिन्याच्या महिन्याला भरलं की नाही?
काय म्हणाले?
ते कार्य मुख्याध्यापकाला माहितीच नव्हतं ना भरायला.
नाही, अटेंडन्स केलेली, अटेंडन्स शीट आम्ही बनवलेली आहे.
काय म्हणते, अटेंडन्स ऑनलाईन भरली का?
ऑनलाईन नाही भरली सर, ऑनलाईन आमचं कोणतंच काम नाही झालेलं.
भरण्याची एक मिनिट, ऑनलाईन भरण्याची सूचना.
सर
ऑनलाईन नाही भरलेलं सर आमचं काही अटेंडन्स वगैरे.
ते काय विचारतात, ऑनलाईन भरले का?
हे समोर हा.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, काही हरकत नाही.
मला एकदा प्रश्न डबल विचारा सर, समजला नाही.
त्यांना फ्रंट कॅमेरा देणार बनवून.
सर एक मिनिट, हे कसं काय आवाज
त्यांना फ्रंट कॅमेरा द्यायला पाहिजे.
हा सर बोला.
मुख्याध्यापकांना भरली का? आम्ही म्हणायचं का?
तुळशीराम, मला काय म्हणायचंय, प्रतीक्षा ताई, माझा आवाज येतो का तुम्हाला आता?
सर येतोय आवाज, आवाज. मॅडम मॅडम थांबा एक मिनिट. हा सर बोला.
मला काय म्हणायचंय की तुमची जर उपस्थितीच भरल्या गेली नसेल ऑनलाईन तर तुम्हाला पेमेंट येणारच नाही, पहिली गोष्ट. परंतु
नाही सर, आमची भरलेलीच नाही. म्हणजे मुख्याध्यापकांना वरून सांगितलंच गेलं नसेल की ऑनलाईन अटेंडन्स करा म्हणून.
तुमच्या मुख्याध्यापकांनी जर तुम्हाला ते ते जे नियुक्तीपत्र दिलेलं आहे त्याचा मला फोटो पाठवा सर्वांचा, तुमची जेवढे मुलं आहेत तेवढे.
नियुक्तीपत्राचा फोटो.
मुख्याध्यापकांना नाही दिलं, केंद्र प्रमुखांना दिले.
मुख्याध्यापकांनी दिलेले. हो सर, चालते, फोटो पाठवतो आम्ही.
फोटो. प्रत्यक्षात एक काम करा बघा, मला तुमचे जेवढे केज तालुक्यामधील विद्यार्थी आहेत, ठीक आहे, जेवढ्यांची माहिती तुम्हाला कलेक्ट करणं शक्य होईल तेवढ्यांची, मग ते 10 जण असतील, 5 जण, जे काय असतील ते. कारण की जर 6-6 महिने पगार होत नसेल तर ही फारच दुर्दैवाची गोष्ट आहे. तुमचा कार्यकाळ संपलेला असेल.
काय सर?
आणि तुळशीराम यांना संध्याकाळची वेळ दे बरं, एक 6-7 वाजताची, 7 एक वाजताची वेळ दे.
सर एक मिनिट. हा मॅडम, तुम्ही आता धरा मोबाईल.
हा सर बोला.
प्रतीक्षा ताई, मला काय म्हणायचंय की जर त्या ठिकाणी तुमचे मुख्याध्यापक यांना अधिकार असतात आणि त्यांच्याकडे एम्प्लॉयर आयडी सुद्धा असते. एम्प्लॉयर आयडी वरनं जर तुमची ऑनलाईन अटेंडन्स भरल्या गेली नसेल तर तुम्हाला पेमेंट मिळणार नाही.
सर, मला काही आवाजच येत नाही तुमचा. म्हणजे सर, एक म्हणजे माझं मत असं आहे की फक्त आमच्या केज तालुक्यातले जेवढे संस्थेवरील सगळे शिक्षक आहेत त्यांचं ऑनलाईन काम झालेलं नाहीये आणि कोणाची पेमेंट झालेली नाही. आम्ही प्रामाणिकपणाने आमचं 6 महिने काम केलेलं आहे आणि तो 6 महिन्याचा जो ड्युरेशन आम्हाला दिला होता तो आता संपलेला आहे.
नाही, विद्यावेतनाचा मोठा प्रश्न आहे. ठीक आहे, मी तुमचा केस तालुक्याचा वेगळा प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करतो ताई.
हा, म्हणजे म्हणजे आमच्या संस्थेवर सर सगळे जेवढे आहेत तेवढ्या ट्रेनी टीचरचाच हा प्रश्न आहे की त्यांचे ऑनलाईन काही कामच झालेले नाहीयेत.
कुठल्याही संस्थेवर असले तरी सुद्धा?
कोण काय सर?
म्हणजे कोणत्याही संस्थेवर असेल तरी सुद्धा त्यांचं काम झालेलं नाहीये.
कुठल्याच नाही.
कुठल्याच नाही, फक्त रुजू करून घेतलंय आम्हाला संस्थेवर.
बरं ठीक आहे, तुमचा जो रुजू अहवाल आहे, जो नियुक्ती आदेश होता तुम्हाला तेवढा पाठवा फक्त व्हॉट्सअपला.
सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आम्ही केज तालुक्यातील संस्थेवरील ट्रेनिंग शिक्षक आहोत. आम्ही इथं जिल्हाधिकारी कार्यालयाला एक निवेदन दिलंय. आमची असं झालं सर की आम्ही ज्यावेळेस जिल्हा परिषद ट्रेनिंग शिक्षकांबरोबर आम्ही रुजू झालो, त्यांच्याबरोबर आम्हाला सुद्धा संस्थेवरील शिक्षकांना सुद्धा रुजू करून घेतलं. त्यांना ते मुख्याध्यापक साहेबांना कागद कसं म्हणजे आदेश दिले म्हणजे झालो आम्ही. पण त्यांनी ज्यावेळेस एक महिना पूर्ण झाला आणि एक महिन्यानंतर ज्यावेळेस त्यांची मिटिंग झाली तर मिटिंगमध्ये त्यांचं असं म्हणणं आलं की तुम्ही तुमच्या संस्थेवरल्याचा आणि आमचा BO ऑफिसचा काही संबंध नाही. हा, तुमचं जे काय आहे ते माध्यमिक विभाग बीड येथे तुम्हाला जावं लागेल आणि तिथं सगळं करावं लागेल. मग त्यावेळेस आम्ही दुसऱ्या महिन्यापासून आम्ही चकरा मारतो इथं बीडला. तर इथं कौशल्य विभागाला आम्ही बोललो, ते म्हणाले आमच्याकडे नाही. केजला गेलो तर ते म्हणाले आमच्याकडे नाही. असं 6 महिने आम्ही चकरा मारत होतो. आज त्यांना जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे आम्ही.
सांगा एक, जर तुमची ऑनलाईन अटेंडन्स भरल्या जात आहे की नाही याची तुम्ही कधी माहिती घेण्याचा प्रयत्न केला नाही का?
ऑनलाईन नाही भरले जात.
नाही, ऑनलाईन तुमची माहिती
म्हणजे फक्त आम्ही सुरुवातीला सर आमचं फक्त काय केलं त्यांनी की कागदपत्र गोळा करून ठेवले. त्याच्यानंतर आम्हाला कुठला सूचना दिली नाही, अगर कुठलं काही दिलं. ज्यावेळेस आम्ही त्यांना विचारायला गेलो तर त्यांनी असं सरळ सांगितलं की तुमचा आणि आमचा काही संबंध नाही. मग आम्ही म्हणलो तुमचा आणि आमचा संबंध नाही तर आम्हाला रुजू करून घेतलं कुणी? मग मुख्याध्यापक साहेबांना आम्ही विचारलं तर ते म्हणले BO ऑफिसवरून आम्हाला फोन आले.
मग आता बीओ ऑफिसचं काय म्हणणं आहे? गट
ते म्हणाले आमच्याकडे काही नाही, तुमचं सगळं माध्यमिक विभाग बीडला आहे म्हणले ते. तुम्ही कौशल्य विभाग रोजगार हमी तिथं ऑफिस आहे, त्यांना जाऊन भेटा म्हणले. पण तिथं गेल्यानंतर त्यांना विचारलं तर ते म्हणाले आमच्याकडे पण नाही.
मग मूर्ख आहेत काय?
ऑनलाईनच पाठवलं नाही.
मग तेच ना. हा.
अरे मूर्ख आहेत ही जी अधिकारी मंडळी आहे ना, हे अशा पद्धतीनं नाही करू शकत. तुमची जर नियुक्ती झाली असेल तर याचा अर्थ त्यांनी नियुक्ती द्यायला लावली तेव्हा तुम्हाला नियुक्ती मिळाली ना.
हा बरोबर आहे ना.
तर तुम्ही आता केस तालुक्यामधले साधारणतः किती विद्यार्थी, तुमचा नियुक्ती मला फोटो पाठवा नियुक्तीचा.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
आणि किती जण विद्यार्थी आहेत तुम्ही एकंदरीत मला त्याची सुद्धा माहिती द्या. मी सर्वांना करतो माझ्या पद्धतीने, मला काय करायचं ते.
आमचे जवळजवळ 60-65 जण आहेत. आता त्याच्यातले आम्ही 20-25 जण आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो सध्या.
तुळशीराम, त्या दिवशी जिल्हा सहाय्यक आयुक्तांना विचारलं तर ते जिल्हा सहाय्यक आयुक्तांनी काय उत्तर दिलं होतं तिच्या?
सर त्या दिवशी आले नव्हते त्या दिवशी संस्थेवाले.
नाही, पण यांना मुख्याध्यापकांनी तुझं पण काम झालेलं असेल ना, पण त्याच्यामध्ये तुम्ही जिल्हा परिषदला होते कोणते?
आम्ही जिल्हा परिषदला आहे सर. आमचे जवळपास 3-4 पेमेंट झालेले आहेत, 3 राहिलेत आमचे अजून. हॅलो सर, आवाज येतोय का?
तर मला फक्त तुळशीराम एवढं कर की केस तालुक्यामधला जो प्रश्न आहे तो आपण तातडीने सोडवला पाहिजे.
हा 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 सर.
कारण की ते एकही मुलाचा पेमेंट नाही म्हणजे फार विचित्र अवस्था आहे. आज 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 चांगला रिस्पॉन्स आहे मुलांचा.
सर एक मिनिट आहे, मी निवेदन त्यांचं लगेच तुम्हाला दाखवतो.
हा दाखवा. बरं, जिल्हाधिकारी काय म्हणाले?
सर दिसतंय का?
निवेदन दिलं त्यावेळेस त्यांनी काय म्हटलं?
काय म्हणले सर?
आता तुम्ही निवेदन द्यायला गेले त्यावेळेस त्यांनी काय म्हटलं?
चर्चा करतो म्हणले सर, ते बीओ ला बोलतो म्हणले.
आणि असं पुन्हा जिल्हाधिकारी कार्यालयामधून भेटलं तुम्हाला तशी माहिती?
हो, जिल्हाधिकारी कार्यालयाला आता आम्ही निवेदन देण्यासाठी गेलो होतो सर आतमध्ये, बाहेर कुणी दखल घेतली नाही.
अच्छा.
हा, तुमचा कॉल आला तेव्हा आम्ही मग आतमध्येच होतो म्हणून मी कॉल घेतला नाही.
या संदर्भामध्ये केस तालुक्याचे जे गट शिक्षण अधिकारी आहेत त्यांच्याशी बोलायला पाहिजे, त्याच्यानंतर जे केंद्र प्रमुख आहेत त्यांच्याशी बोलायला पाहिजे आणि जे संस्थेवरचे मुख्याध्यापक आहेत त्यांना सुद्धा बोलायला पाहिजे. कारण की कारण की तिघांची भूमिका महत्वाची आहे.
Yes sir, yes yes.
मुख्याध्यापकांनी जर विद्यार्थ्यांना रुजू करून घेतलं नसतं ते विद्यार्थी रुजू झाले नसते ना.
Yes sir.
आणि अटेंडन्स अपलोड करण्याची जबाबदारी त्यांची आहे, केंद्र प्रमुख दोघांची सुद्धा आहे.
हा सर.
बघूया आपण त्या संदर्भामध्ये काय करता येतं. तर केसचा विषय तुम्हाला माहितीच नाही.
सर, हे आज आम्हाला त्यांनी प्रश्न उपस्थित केला, मागच्या वेळेस माहितच नव्हतं.
हा हा हा
हा, आपल्या 14 तारखेच्या मोर्चात पण कोणी सांगितलं नाही, आज त्यांनी प्रश्न उपस्थित केला.
नाही, आपल्यामध्ये संघटन नाही ना, त्याच्यामुळेच तर अडचण आहे ना.
हा ना सर, हा ना.
हरकत नाही, केसचा प्रश्न आपण तातडीने करून घेऊया.
सर, मी त्यांचे सगळ्यांचे नंबर तुम्हाला पाठवतो, जेवढे आले तेवढ्यांचे.
आणि बाकी सर्व मुलांना म्हणा, संघटित राहा म्हणा, फक्त संघटना व्यवस्थित ठेवा, मजबूत ठेवा, निश्चित मार्ग मिळेल.
चालतंय सर, चालतंय. मी तुम्हाला नंबर पाठवतो सर त्यांचे सगळ्यांचे.
चालेल चालेल, मला व्हॉट्सअपला नियुक्ती आदेश पाठवा फक्त त्यांचा, बघूया काय होतं.
Okay sir, okay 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 sir.